नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला शंख कसा वाजवायचा आणि त्याचे काय फायदे आहेत हे दोन्ही सांगणार आहे. प्रथमतः आपल्याकडे गैरसमज असा आहे की घरामध्ये शंख वाजवू नये, भांडणे होतात किंवा अशुभ असतं, तर हे साफ चुकीचं आहे. आपल्या शास्त्रामध्ये विशेषतः विष्णू पुराणमध्ये दिलेलं आहे की शंख वाजवूनच तुम्ही देवाचा दरवाजा उघडायचा आहे, असं आहे. शंखाचं महात्म्य हे अध्यात्माच्या बरोबरीनं आयुर्वेदात सुद्धा त्याचं महत्त्व दिलेलं आहे. ज्यांना श्वसनाचा विकार आहे किंवा ज्या लोकांना फुफ्फुसामध्ये अडचण आहे, श्वास घेता येत नाही, अस्थमाचा प्रॉब्लेम आहे, अशा लोकांनी अवश्य घरामध्ये शंख वाजवावा, जेणेकरून फुफ्फुसाची तुमचा व्यायाम चांगला होतोय आणि त्याचबरोबर आध्यात्मिक जर पद्धतीनं त्याचं महात्म्य बघितलं तर घरामध्ये असणारे भूत प्रेत पिशाच हे जे अशुभ शक्ती धारण करणारे ज्या देवता असतात किंवा अनिष्ट असतात त्याचं निवारण हे फक्त शंखध्वनीमुळे होत असतं. आता आपल्याकडं शंख दोन प्रकारचे असतात, तसे सहा प्रकारचे असतात, मी दोन प्रकारचे सांगतो. एक शंख आहे तो वाजवताना ही जी समोरली बाजू आहे ही अशी अशी पण टोकदार सुद्धा असू शकते, काय काय वेळेला पसरट सुद्धा असू शकते. दोन्हीमध्ये शंख वाजवता येतोय आपल्याला. आता जो दुसरा शंख आहे ज्याला दक्षिणावर्ती शंख म्हणतात किंवा लक्ष्मी शंख असं म्हणतात, तो वाजवाय वाजवण्यासाठी योग्य नसतो, कारण त्याची पुढली बाजू ही बंद असते आणि तो फक्त लक्ष्मी पूजेमध्ये ठेवावा आणि त्यानंतर आपल्या तिजोरीत ज्या ठिकाणी पैसा अडका आपण ठेवतो त्या ठिकाणी ठेवायचा आहे. ठीक आहे. आता हे शंखामध्ये कधी अक्षता घालायचे नाहीत, जर त्या अक्षता अडकल्या वगैरे कुठल्या कारणानं किंवा फुलं वगैरे जास्त खाली घालायचे नाहीत, शंख व्यवस्थित वाजत नाही. कधीही शंख वापरत म्हणजे वाजवायला सुरुवात करायच्या अगोदर त्यामध्ये पाणी घालायचं, हे असं पाणी घालायचं. असं आहे. आता शंख वाजवताना कसं बरं, तर तुम्हाला याची प्रॅक्टिस पाहिजे. तर आता हा खेळ सगळा जो आहे हा श्वासावर आधारित आहे, म्हणून तुम्हाला श्वसनाचे जे व्यायाम आहेत म्हणजे प्राणायाम आहेत ते तुम्हाला करता आले पाहिजेत. उदाहरणार्थ कपालभाती आहे, अनुलोम विलोम आहे, हे करता आलं पाहिजे. आता ते कसं अनुलोम आपल्याला अनुलोम विलोम आपल्याला माहित आहे. त्यानंतर कपालभाती, अशा माध्यमातून तुम्ही हे रोज अर्धा अर्धा तास करायचा आहे, जेणेकरून जेणेकरून जी शक्ती पाहिजे आपल्याला यामध्ये वायू फुंकण्यासाठी ती तुमच्या फुफ्फुसामध्ये तयार होते आणि फुफ्फुसाचा वाया वापर तुम्ही जास्तीत जास्त केला पाहिजे असं विज्ञान सांगत असते. नाहीतर काय होतंय की तुमचं जसं आयुर्मान वाढत जाते तसं तसं ते निकामी व्हायला लागतात फुफ्फुस, असं आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता हे वाजवत असताना याला तोंड कसं लावायचं हे सांगतो. तर कधीही शंखाला तोंड लावायच्या अगोदर हे जे आपले ओठ आहेत दोन्ही, ते ओले करून घ्यायचे असे या पद्धतीनं. त्यानंतर आता हा जो मधला भाग आहे पूर्ण फुंकार इकडून सोडायची नाही, मध्यभागी फक्त फुकायची. हे इथून फक्त वायू जायला पाहिजे आणि तो बरोबर इथं जायला पाहिजे. आजूबाजूला गेला तर शंख वाजणार नाहीये, याची काळजी घ्यायची आहे तुम्ही. आता एकदा मी कृती करून दाखवतो कसा शंख वाजतोय तो. आपल्या शास्त्रामध्ये दिलं आहे, शंख आणि घंटेची पूजा जोपर्यंत तुम्ही सुरुवातीला करत नाही तोपर्यंत ती पूजा मान्य होत नाही देवांना. आणि म्हणून आपल्याकडं शंख आणि घंटा हे दोन्ही सुद्धा देवघरात पाहिजे, त्याची पूजा केली पाहिजे. जर अशी पूजा न करताच जर तुम्ही पूर्ण देवपूजा केला तर ते पूर्ण जसं स्वयंपाक आळणी होतोय तुमचा, मिठाचं महात्म्य महात्म्य जसं आहे ना तसं शंख आणि घंटेचं महात्म्य आपल्या शास्त्रामध्ये आहे. तर हे अशा प्रकारे शंख तुम्ही एका दोन दिवसात येणार नाही तुम्हाला, याची प्रॅक्टिस पाहिजे. नव्वद ते एकशे दहा दिवस तुम्ही अशी रोज प्रॅक्टिस करा, किंवा काही काही लोक एकसारखं केल्यामुळे पण येईल. तुम्हाला जे आजार आहेत श्वसनासंबंधी ते नक्कीच कमी व्हायला मदत होईल. आणि आवर्जून प्रत्येकाने आपल्या घरात एक तरी शंख ठेवावा आणि तो फक्त ठेवून देवपूजा ठेवायचा नाही तर तो रोज वाजवावा, ही विनंती आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा, शेअर करा. धन्यवाद.